असो ऐसा कोठे आठवच नाही, तेहीच विधी भोगू दशा. महाराज म्हणतात की हा देह कुठे राहतो, काय खातो याची सुद्धा या देहाला आठवण नाही. देहाबद्दल काहीच संबंध नाही. ऊन लागलं, थंडी वाजली, तहान लागली, भूक लागली ह्याची सुद्धा या देहाला आठवण नाही. तुकोबारायांच्या अंगावर अनेक माश्या टाकल्या, परंतु तुकोबारायांनी एकाही माशीला काहीच केलं नाही. आपण जेवण करीत असताना एखादी माशी आपल्या ताटाभोवती फिरत असेल तर एका हाताने तिला हकलण्याचा प्रयत्न करतो आणि एका हाताने जेवणाचा सपाटा चालू राहतो. इतका इतकं आपल्या या देहावर प्रेम आहे, परंतु तुकोबारायांनी एकाही माशीला काहीच केले नाही. हरिभक्तांनो, आपल्याला तर विजय अवस्था प्राप्त होणार नाही, तर या अवस्थेमध्ये विठोबा रखुमाईचं भजन म्हणूया. सर्वांनी हात वरती करा. केले का सर्वांनी? छान दिसते, असेच राहू द्या. तोपर्यंत मी दूध पिऊन येतो. चला सुरू करा. विठोबा रखुमाई.
सुंदर असं भजन या ठिकाणी झालं आहे. हरिभक्तांनो, हे व्यासपीठ, हा धर्म मंडपातला आनंद आपल्याला कोणामुळे प्राप्त झाला हो? ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. त्या जिजाऊ मातेने असा चमकणारा उगवता तारा या महाराष्ट्र भूमीला दिला.
लहान असताना कार्यक्रम बनायचा.
त्यांनी मोठे मोठे पराक्रम केले आणि आपल्याला स्वराज्य मिळवून दिले.